शासकीय खरेदी विक्री कार्यालय पूर्णपणे रामभरोसे असल्याचे आज स्पष्ट झाले. सोयाबीन नोंदणीसाठी पहाटेपासून रांगेत उभे असलेले शेकडो शेतकऱ्यांच्या या कार्यालयाच्या गलथान कारभाराने तीव्र संताप व्यक्त केला. सकाळी 11 ते 12 वाजेपर्यंत या कार्यालयाला कुलूप होते, तर एकही अधिकारी, कर्मचारी किंवा शिपाई उपस्थित नव्हता. आज दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सोयाबीन नोंदणीकरिता बार्शी टाकळी परिसरातील दूरदूरच्या गावातून शेतकरी सकाळी 6 वाजल्यापासून कार्यालयाच्या बाहेर रांगेत उभे होते. शुक्रवारच्या आठवडी बाजारात कार्यालयात चौकशी केली असता त्यांना नोंदणी उद्यापासून सुरू होईल असे सांगण्यात आले होते. मात्र प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचले असता कार्यालयीन वेळेनंतरही कार्यालयाला कुलूप होते आणि कोणताही जबाबदार व्यक्ती उपस्थित नव्हता. त्यामुळे उपाशीपोटी आणि थंडीत पहाटेपासून वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झाले.
न्यूज चॅनल RRC इथं आज सकाळपासून बरेचसे लोक सोयाबीनच्या नोंदणीकरिता आलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला साहेबांनी आज बोलावलं. साहेबांना जर तिथं यांच्या बाबू लोकांना विचारलं, ते म्हणतात आम्ही आज बोलावलं नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारचं पत्र भेटलेलं नाहीये. या विषयावर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला कालच सांगितलं त्यांनी की उद्या 10:30 11 वाजेपर्यंत या. आम्ही सकाळी 6 वाजतापासून इथं नंबर लावून बसलेलो आहोत.
कोणत्या गावचे दादा तुम्ही?
टेंभी, बार्शीटाकळी तालुका.
बाकी कुठं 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 चालू झाली नोंदणी?
बाळापूर, पातूर, अकोला, मूर्तिजापूर, खामगाव.
बार्शीटाकळीमध्ये झाली नाही आहे?
बार्शीटाकळीमध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की बा उद्यापासून आपली चालू होणार आहे.
मग आज तुम्ही सकाळपासून जे नंबर मध्ये लागलेले आहेत, तर ते आता काय म्हणणं त्यांचं काय म्हणणं आहे आता?
हो. सोमवारी या.
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तिकडून आदेश आला नाही, पत्र आला नाही. जेव्हा मुख्यमंत्र्यांना 30 तारखेचा
पण त्यांनी काल सांगितलं की उद्यापासून नोंदणी चालू होणार आहे, उद्या सकाळपासून या.
तुम्ही कधीपासून लागले नंबरात?
मी 7 वाजता सकाळी.
बाकी कोणकोणत्या गावचे लोक तिथं?
उल्हास कुचर 5 वाजतापासून आमच्या गावातले 25 ते 30 कास्तकार येत आहेत. इथं पाण्याची सोय नाही, काही सोय नाही. नंबर लावायसाठी आम्ही खेटर होती उभे केले, नंग्या पायाचे हिंडून राहिलो. याचे कर्मचारी एकही चांगलं उत्तर देत नाही आणि याचे याच वर्षी नाही, दरवर्षीच असं आहे. याचं कास्तकाराला एवढं भंडावतात हे की चांगलं सांगत सुद्धा नाही ते.
दरवर्षीच.
व्यापाऱ्याला बराबर नोंद करतात, व्यापाऱ्याची नोंद बराबर करतात.
इथं व्यापाऱ्याची नोंद झाली नाही पाहिजे, कास्तकाराची नोंद झाली पाहिजे. आणि आज जे लोक आलेले आहेत यांचं त्यांनी रजिस्टरवर नोंदणी करून घ्यावी, पण याप्रमाणेच ऑनलाईन करण्यात यावे.
आता सोमवारी जर सगळ्यात धरलं, सोमवारी होऊ शकते व्यापारी येतील.
येणारच आहे.
आता जवळपास इथं सगळे आलेले शेतकरीच आहेत.
कास्तकार आहेत.
या लोकांचं असं म्हणणं आहे की शेतकरी वर्गाला हे काही म्हणजे हे करून राहिले आणि जे व्यापारी लोक आहेत त्या लोकांचे सोयाबीन घेऊन राहिले, त्यांचे नोंदणी अंदरल्या अंदर चालू होत, असं या लोकांचं म्हणणं आहे.
आज एक सोमवारी यांचं साहेब तुम्ही तपासा की पहिल्या नंबर पासून नोंदणी चालू होते का? हे याच्या आधी याचे म्हणतात 100-125 नोंदणी होईल आहे, अशी चर्चा चौकडे याची वार्ता फैलेला आहे. सोमवारी तुम्ही जातीने येऊन पहिल्या नंबर पासून तपासणी करण्यात यावी, कोणी कास्तकाराचा नंबर लागो.
आणि आज आलेले आहेत ते नंबर लिहून घेण्यात यावे.
बार्शीटाकळी तालुका प्रतिनिधी मी आझम खान.
या प्रकाराबाबत कार्यालयातील कर्मचाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी अत्यंत बेजबाबदार उत्तर दिले. आम्ही कोणत्याही शेतकऱ्याला नोंदणीसाठी बोलावले नाही, असे त्यांचे म्हणणे होते. या उत्तरामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि उपस्थित प्रतिनिधींमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. बार्शीटाकळी येथील खरेदी विक्री कार्यालयातील या गंभीर अनियमिततेची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी आणि गैरहजर असलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. तसेच सोयाबीन नोंदणीच्या वेळापत्रकाबाबत तातडीने स्पष्ट सूचना जारी करावी. आझम खान, RRC news, Barshitakli.
दर महिन्याला भाड्याची पावती भरताना एकच विचार मनात येतो, हे घर आपलं असतं तर?
आजच निर्णय घ्या, कारण घर ही केवळ जागा नाही, ते तुमचं आयुष्य असतं.
कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी घेऊन आले आहेत लोटस ग्रीन आणि लोटस पार्क, लोटस हाईट्स, तुकाराम चौक, गीतानगर आणि MIDC Shivani येथे.
1, 2 and 3 BHK flats आणि ड्युप्लेक्स फक्त तुमच्यासाठी. हायटेक टाउनशिप, 406 आणि 448 घरांची सुंदर मांडणी, स्विमिंग पूल, अँफी थिएटर आणि मुलांसाठी खास play area.
Kothari construction company, आपलं स्वप्न आता आपलं घर. आजच भेट द्या कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी, रामी हेरिटेज, जुना RTO office समोर, अकोला.